Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर कोर्टात विधी सेवा क्लिनिक पीएलव्ही म्हणून गोपाळराव पवार यांची नियुक्ती. मित्रपरिवार व व्यापारी यांनी केला त्यांचा सत्कार. नवापूर येथील गोपालराव पवार सर हे कायमच सामाजिक, राजकीय, शैक्षणिक कामात सक्रिय असल्याने विविध प्रकारे कायदेशीर मार्गदर्शन करून लोकांना मदत करतात. त्यांचे कार्य पाहून नवापूर तालुका विधी सेवा प्राधिकरण समितीचे अध्यक्ष मार्फत गोपाल पवार सरांची नवापूर कोर्टात विधी सेवा क्लिनिकमधील अनुक्रमांक 5 वर पीएलव्ही म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. गोपाळराव पवार सरांची पीएलव्ही नियुक्ती झाल्यामुळे नवापूर शहरातील मित्रपरिवार व व्यापारी सेवा प्राधिकरण समितीचे अध्यक्ष मार्फत गोपाल पवार सरांची नवापूर कोर्टात विधी सेवा क्लिनिकमधील अनुक्रमांक 5 वर पीएलव्ही म्हणून नियुक्ती करण्यात आली. गोपाळराव पवार सरांची पीएलव्ही नियुक्ती झाल्यामुळे नवापूर परिसरातील मित्र परिवार, व्यापारी यांनी माहीन कम्प्युटर क्लासेस येथे कृषी उत्पन्न बाजार समिती व्यापारी गाडे असोसिएशन तर्फे सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नंदुरबार जिल्हा विधी सेवा क्लिनिकमध्ये पॅनल वकील व पीएलव्ही यांची नियुक्ती करण्यात आली. प्राधिकरण समितीवर विधिज्ञ व विधी स्वयंसेवक यांची नियुक्ती दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर नवापूर येथे विधी सेवा क्लिनिक येथे करण्यात आली. यामध्ये पीएलव्ही म्हणून सानाबानो इसा खान पठाण, संजय पोपटराव सोनवणे, राहुल दिलीप वसावे, संतोष दत्तू वसावे, गोपाळराव निंबाजी पवार यांची, तर पॅनल विधिज्ञ म्हणून पी जे गावित, RM Wadvi, P A Vasave, RB Kulkarni यांची नियुक्ती करण्यात आली. तालुका विधी सेवा प्राधिकरण समिती नवापूर अध्यक्ष ए के बनकर यांनी नियुक्ती केली. गोपाळराव पवार यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांच्या कृषी उत्पन्न बाजार समिती व्यापारी गाडे असोसिएशन तर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी माहीन college of computer education Navapur संस्थापक सैफुल्ला खान, ज्ञानेश्वर पुराणिक, हेमंत पाटील, सचिन कोतकर, अक्षित अग्रवाल, दर्शन पाटील, दर्शन ढोले, गिरीश सोनवणे उपस्थित होते.
नंदुरबार जिल्हा विधी प्राधिकरण समिती यामार्फत आपल्या नवापूर तालुक्यातून आपले आदरणीय प्राध्यापक गोपाल पवार सर यांच्या त्या समितीवर निवड झालेली आहे. म्हणतात ना, जयाचे बिसाट शब्द सुखे म्हणो येती वेद, सदैव सच्चिदानंद काण होती ते. असं एक प्रज्ञावान मितभाषिक आदरणीय गोपाल पवार सर, त्यांचं ते निवड झाल्याबद्दल आम्ही सगळ्या मित्रमंडळीच्या वतीने त्यांचा आज छोटेखानी सत्कार करायचं ठरवलं आहे. त्यासाठी आपण त्यांचं एक मुखाने एकत्रितपणे त्यांचं अभिनंदन करूया आणि त्यांना शुभेच्छा देऊया.
सेवा प्राधिकरणामध्ये विधी स्वयंसेवक म्हणून आपल्या नवापूर तालुक्यासाठी जे पॅनल बनवण्यात आलं आहे, त्या पॅनलमधलं हे नियुक्तीपत्र आम्हाला भेटलेलं आहे. त्यामध्ये आपल्या नवापूरमधून पाच सदस्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामधला मी एक आहे आणि माझ्यावरचं तुमचं ते प्रेम आता तुमच्या सत्कारातून मला दिसून आलं, म्हणून मी तुमचा सर्वांचा आणि विशेषतः सैफू सरांनी आपल्याला सगळ्या मित्रांना जमा केलं त्यांचा आभारी आहे. विधी सेवा प्राधिकरणातून एक प्रकारे नेमका कायदा काय आहे, कायद्याची जनजागृती करणे आणि ज्या ज्या वेळेला विधी सेवा प्राधिकरणाचे सिनियर्स आहेत ते आम्हाला जेव्हा त्या समितीकडून पाचारण करतील त्या त्या वेळेला मार्गदर्शनासाठी आम्हाला हजर राहावं लागेल आणि पॅनलला जी जी कामं दिलेली असतील त्यामध्ये विशेषत्वाने कायद्याची जाणीव निर्माण करून देणे, त्याच्यामध्ये लोकांना लोकसेवक म्हणून कायद्याच्या संदर्भात ज्ञान देणे आणि स्वतः सेवाव्रत धारण करून कायद्याच्या प्रती निष्ठा बाळगणे आणि घटनात्मक तरतुदींचा आदर करणे, हे सर्व काम राहणार आहे.
वा वा. 9 क्लॅप्स. 1, 2.